Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
त्यांनी रील चार दिवस ऑफर आहे वगैरे असं टाकलं असतं चालतं. आता इथं आल्यावर सांगतात की चार दिवस आहे ऑफर, आठ दिवस ऑफर आहे, नंदगावला जावा. मग आता इथं आल्यावर सांगून काय उपयोग नाही ना. खरं मधी घुसून गर्दी करून ढकलाढकली करून बायकांनी गोंधळ केला. आज बी तेवढ्याच कोंडून आतून सांगत होती की बेशुद्ध पडल्यात महिला, लांब व्हा, वारं येऊ दे, हे करा, तरी कुणालाही आवडलं नाही, महिला ऐकतच नव्हत्या.
त्यांनी जादा बायका सोडल्यामुळं खूप गर्दी झाली, पण बिलिंगच्या वेळी आम्हाला हातातले कपडे दहा दहा हजारचे घेऊन सुद्धा ठेवावे लागलेत.
आम्हाला वाटलं आज एकच दिवस सेल आहे म्हणून आम्ही आज आलो.
होलसेल असल्यामुळं गर्दी झाली महिलांची, त्यामुळे दुकान बंद केलं.
सोशल मीडियावरील रील्स बघून भुलल्या आणि बेशुद्ध पडल्या, अशीच काही अवस्था kolhapurमधील महिलांची झालेली आहे. याचं झालं असं, kolhapur शहरातील कलेक्टर ऑफिस येथील बसंत बहार रोडवर एक नामांकित कपड्याचे शोरूम आज सुरू झालं. या शोरूमच्या उद्घाटना दिवशी शोरूमच्या मालकाने शंभर रुपयाला ड्रेस अशी अभिनव संकल्पना राबवली. याची जय्यत तयारी करून काही रील स्टारना याचे रील्सही बनवायला लावले आणि याचं जोरदार प्रमोशन केलं गेलं. यामुळे हे रील्स सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होऊन त्या दुकानाची चांगलीच प्रसिद्धी झाली. आजकाल जाहिरातीचा हा नवा फंडा उदयास आला असून जाहिरातीचं एक सक्षम माध्यम म्हणून अशा पद्धतीच्या नव्या आयडिया राबविल्या जात आहेत. वास्तविक एक दोन दिवसांसाठी ग्राहकांना भुरळ पाडून असे स्वस्तात मस्त कपडे दिले जातात आणि त्या बदल्यात दुकानाची फुकट प्रसिद्धी केली जाते. ग्राहकही हजारोंच्या संख्येने अशा दुकानामध्ये जातात आणि खरेदीच्या नादात अक्षरशः स्वतःचा जीव धोक्यात घालून घेतात. वास्तविक जर सुरुवातीच्या दोन तीन दिवसांमध्ये कपड्याचे दर हे परवडतात तर मग नंतर या कपड्यांचे दर कसे काय वाढले जातात, हा प्रश्न आजपर्यंत कोणत्याही ग्राहकाला पडलेला नाही आहे. या शोरूमच्या ऑफरला भुलून kolhapur शहरातीलच नव्हे तर ग्रामीण तसेच परजिल्ह्यातूनही मोठ्या प्रमाणावर महिला आल्या होत्या. ही ऑफर फक्त एक दिवसासाठीच असल्याने अशा पद्धतीचा गंभीर प्रसंग तेथे निर्माण झाला.
ऑफरच्या नादात मात्र हजारो महिलांनी आज त्या शोरूममध्ये जाऊन आपला जीव अक्षरशः धोक्यात घातला. वास्तविक अशा पद्धतीची लोकांना भुरळ घालणारी ऑफर काढताना शोरूम मालकाने पोलीस प्रशासन अथवा कोणत्याही शासकीय यंत्रणेला गर्दीची कल्पना दिली होती का, याचा जाब आता प्रशासनाने विचारणे गरजेचे आहे. तसेच अशा पद्धतीची गर्दी होऊन जर कोणतीही दुर्घटना घडल्यास याची जबाबदारी नेमकी कोण घेणार, हा प्रश्नही येथे उपस्थित होत आहे. त्यामुळे इथून पुढे अशा भुरळ पाडणाऱ्या आणि आकर्षक योजनांकडे लोकांनी कितपत लक्ष द्यावं, तसेच सोशल मीडियावरील रील्स बघून तिथं कितपत जावं, हा आता सर्वसामान्यांमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे.
दहा वाजल्यापासून हां, त्याच्यामुळं अकरापर्यंत लाईननं व्यवस्थित होतं, अकरा बारापर्यंत लाईननं व्यवस्थित सोडत होत्या. दुपारनंतर बायकांना जसं कळेल तसं ते एकदम गर्दी झाली ना, त्याच्यामुळे पोलिसांनी मेन म्हणजे ह्यांची एक चूक झाली की एक दिवसासाठी हा ऑफर ठेवल्यामुळं बायकांची गर्दी झाली आणि त्याच्यामुळं बायका चेंगराचेंगरी लांबून आल्यात. सांगली, सो इस्लामपूर, पलूसमधून बायका आलेल्या होत्या, त्या सगळ्या इथं थांबून गेल्या आता परत. म्हणजे किती त्रास झाला लोकांना ह्यांच्या रीलमुळं. त्यांनी रील चार दिवस ऑफर आहे वगैरे असं टाकलं असतं चालतं. आता इथं आल्यावर सांगतात की चार दिवस आहे ऑफर, आठ दिवस ऑफर आहे, नंदगावला जावा. मग आता इथं आल्यावर सांगून काय उपयोग नाही ना. माणसांचा सकाळी दहा वाजल्यापासून आत्तापर्यंत म्हणजे किती बायकांचा वेळ गेला, तो त्रास झाला ते झाला. तुमची नियोजन पण लावायला पाहिजे होतं काय, तर सिक्युरिटी गार्ड तुमची कमी पडले, बायका ह्यांना आवरता आल्या नाहीत. बायकांची पण चुकी आहे, बायकांनी पण जरा त्यांना रिस्पॉन्स व्यवस्थित दिला असता तर झालं असतं बरोबर. कारण बायकांनी पण एकदम गर्दीत मध्ये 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 घुसून बायका अगोदर आगावच असतात त्या, तर आम्ही काही हे म्हणत नाहीत. बायकांची पण दोषी तेवढीच आहे. व्यवस्थित म्हणजे सेलला रिस्पॉन्स दिला असता तर व्यवस्थित झालं असतं सेल. खरं मध्ये घुसून गर्दी करून ढकला ढकली करून बायकांनी गोंधळ केला.
अंदाजे किती महिला होत्या इथं?
तरी भरपूर होत्या, हजारभर तर महिला असतील. हम्म. आज बी तेवढ्याच कोंडून आतून सांगत होतीत की बेशुद्ध पडल्यात महिला, लांब व्हा, वारं येऊ दे, हे करा, तरी कुणालाही आवडलं नाही, महिला ऐकतच नव्हत्या.
बेशुद्ध महिला ठीक आहेत का?
काय माहीत नाही, म्हणत होते आत ना बेशुद्ध व्हायला महिला गर्दीमुळं, तुम्ही जरा लांब व्हा बाहेरच्यांना. खरं बायका ऐकत नव्हत्या, रेटून रेटून आतच चेंगरा चेंगरी, पोलीस हक्कललं तरी बायका ऐकत नव्हत्या. म्हणजे बायकांची पण तेवढीच चूक आहे. बायकांनी रिस्पॉन्स द्यायला पाहिजे व्यवस्थित, असं गोंधळ न करता व्यवस्थित सगळ्यांना घेता आला असता आनंद त्याचा. हम्म.
आलेले होते सेलसाठी त्यांचा व्हिडिओ बघूनच मी राजामपुरीतून आलेले आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिला जेव्हा त्यांनी दहा दहा महिलांना सोडलं तेव्हा बायकांना खरेदीला खूप वेळ लागतो. मग त्यांनी दहा दहा महिलांना सोडलं आणि नंतर मॅनेजमेंटमध्ये त्यांनी जादा बायका सोडल्यामुळं खूप गर्दी झाली. पण बिलिंगच्या वेळी आम्हाला हातातले कपडे दहा दहा हजारचे घेऊनसुद्धा ठेवावे लागलेत आणि आम्हाला बाहेर यावं लागलं विदाऊट बिलिंग.
कारण की एवढा वेळ आम्ही दहा वाजल्यापासून देऊन सुद्धा ना आम्हाला ते म्हणजे आम्हाला मनासारखी खरेदी करू शकलो नाही आम्ही, याची आम्हाला खंत वाटते आहे. वाजल्यापासून आत होते, त्यामुळे असं काय प्रकार घडलेला आहे. मी स्वतःच दहा हजारचीच खरेदी केली आहे, पण बिलिंग झालं नसल्यामुळं माझं मन नाराज झालेलं आहे. मला ते म्हणजे आवर्जून त्या साड्या पाहिजेत म्हणून मी परत आता आलेली आहे जाऊनसुद्धा. बघूया आता काय होतंय पुढे, आता भेटल्या तर बरंच आहे.
ते पोलीस लोक आले आणि अ, कुलूप लावून गेले त्यांनी इथं गर्दी बघून, आणि आम्हाला सांगितलं आज एक दिवस सेल आहे म्हणून, आणि आम्हाला माहीत नाही, आम्ही आलो आणि आता एवढ्या लांब आलो आहे आम्ही. आता आम्ही तिकडं नाना पाटील नगर पिराची वाडी तिकडनं आलो, त्यामुळं आम्ही पण बघून आलेलो.
कुठून आलाय तुम्ही?
त्यात हे सगळं असं बंद आहे म्हणून उद्या या म्हणा लागलेत. आता आम्हाला वाटलं आज एकच दिवस सेल आहे म्हणून आम्ही आज आलो.
मग एक दिवस आहे का अजून आहे सेल?
आता म्हणाले आठ दिवस आहे म्हणालेत, आता उद्या.
होलसेल असल्यामुळं गर्दी झाली महिलांची, त्यामुळे दुकान बंद केलं आजच्या दिवस.
पोलिसांनी ताब्यात वगैरे घेतलं असं समज?
नाही, पोलीस पोलीस येऊन गेले, ते रहदारी त्यांनी वाढलेली इथं माणसांची, म्हणून बंद करून हे केले. उद्या परत सकाळी दहा वाजता चालू होईल.
येणाऱ्या सणावारांच्या काळामध्ये आता अनेक विक्रेते अशा पद्धतीची संकल्पना पुढे आणण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे इथून पुढे अशा योजनांवर प्रशासनानं कडक लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी, तसेच सुरक्षा व्यवस्थाही पुरवावी अशी मागणी सर्वसामान्य वर्गातून व्यक्त होत आहे. आता यावर पोलीस काय कारवाई करणार का की त्या दुकान मालकाला समज देऊन सोडणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, live Marathi.